पाहताय जेबी टी न्यूज बातमीत सत्यता हीच आमची ओळख बिलाडी ग्रामपंचायत भ्रष्टाचाराची चौकशी करा माजी सदस्यांसह ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीला लावले कुलू धुळे तालुक्यातील बिलाडी ग्रामपंचायत भ्रष्टाचाराची चौकशी करावी यासाठी माजी सदस्यांसह ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीला कुलूप लावलंय ग्रामपंचायत सरपंच आणि ग्रामसेवक यांनी मिळून गावात विकास कामाच्या नावानं मोठा भ्रष्टाचार केलाय गावात पाणी फिल्टर बसवण्यात आलं मात्र एक महिना देखील ते सुरू राहिलं नसल्यानं बंद पडू नये अशा अनेक कामांची सखोल चौकशीची मागणी ग्रामपंचायत सदस्यांसह ग्रामस्थांनी केली आहे यासह भ्रष्टाचार करणाऱ्यांवर देखील कठोर कारवाईची मागणी करण्यात आली आहे ग्रामपंचायतला ला जोरदार घोषणाबाजी करण्यात आली प्रतिनिधी परीक्षित परदेशी धुळे मी सुनील पाटील ग्रामपंचायत सदस्य बिलाडी आपल्या बिलाडी गावामध्ये खूप मोठा गाजा होता आज इथं विकास कामांचा दाखवला जात आहे त्या पद्धतीमध्ये विकास कामं खरंच झालेले दिसत नाही आहेत बिलाडी गावामध्ये दोन वर्षापूर्वी फिल्टर प्लांट बसवण्यात आला तो मोजून एक महिनाही चालला आहे आम्ही त्याच्याविषयीही बऱ्याच वेळा बारा ग्रामच्यामध्ये ग्रामसेवकांनासुद्धा सांगितलं तरीही त्यांनी तो फिल्टर प्लांट चालू करायचा कुठलाही प्रयत्न केला नाही आजही आम्ही तो व्हिडिओ बनवला तो, तो आजही बंद अवस्थेत आहे तसेच बिलाडीमध्ये आज आम्ही ग्रामसेवकची येण्याचा टाईम आम्हाला नऊचा असतो म्हणे असं बोलले पण आता जवळजवळ पवणे दहा होत आले तरी अजूनही ग्रामसेवक आलेले नाही आहेत मी त्यांना फोन विचारला तुम्ही सुट्टीवर आहात का ते आम्हाला सुट्टीवर आहेत किंवा नाही हे काही त्यांनी सांगितलं नाही त्यामुळे आम्ही ग्रामपंचायतमध्ये जो भ्रष्टाचार झाला आहे ती चौकशी सर्वत्र झाली पाहिजे म्हणून आज आम्ही ग्रामपंचायत खूप लावण्याचं काम केलेलं आहे सोबत आपले नरेश दादा होते धन्यवाद आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जेबी बी टी व्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर सब्स्क्राइब करा आणि बेल आयकॉईंट प्रेस करा